बडनेरा नवी वस्ती परिसरात समता चौकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरणाचे काम गेल्या दीड वर्षापासून अर्धवट आहेत. यामुळे बाबासाहेबांच्या पुतळ्याला लावलेली छत्री धोकादायक ठरत असून पावसाळ्यात कोसळण्याची भीती आहे. स्मारक समितीने संबंधित एजन्सीवर दुर्लक्षाचा आरोप करीत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील समता चौकात असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची सौंदर्यीकरणाचे काम गेल्या दीड वर्षांपासून अत्यंत मंदगतीने सुरू आहे. संबंधित एजन्सीने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचा दावा केला होता, परंतु हा दावा फेल ठरला असून काम अद्यापही अर्धवट आहे. यामुळे स्मारकाच्या पुतळ्याला लावलेली छत्री धोकादायक ठरत आहे आणि पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे ती केव्हाही कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्मारक समितीच्या वतीने प्रशासन आणि संबंधित एजन्सीकडे तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. समितीने मागणी केली आहे की छत्रीच्या पाईपचे काँक्रिटीकरण करावे, स्मारक परिसरातील शोभिवंत फुलझाडांचे गुराढोरांपासून संरक्षण करण्यासाठी वॉल कंपाऊंडला गेट लावावे आणि तत्काळ विद्युत मीटरची व्यवस्था करावी. या मागण्यांद्वारे स्मारकाचे सौंदर्य आणि सुरक्षितता टिकवण्याचा प्रयत्न समिती करीत आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरातील नागरिक आणि स्मारक समितीच्या सदस्यांनी या मुद्द्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्मारकाचे सौंदर्यीकरण आणि संरक्षण हे केवळ स्थानिक समाजाचेच नव्हे तर संपूर्ण देशासाठी बाबासाहेबांच्या स्मृतींचा आदर राखण्याचे प्रतीक आहे. समितीने प्रशासनाला आवाहन केले आहे की या स्मारकाला धोका टाळण्यासाठी तत्काळ पावले उचलावीत.
amravati महानगरपालिकेच्या माध्यमातून चौक सौंदर्यीकरण ह्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे. चौदा एप्रिलपर्यंत याचं काम पूर्ण यावं यासाठी मोठ्या प्रमाणात गाजावाजा करण्यात आला, परंतु ज्या व्यक्तीने हा काम घेतलं आणि ज्याच्या अधीन हा काम आहे त्यांनी अद्यापही हा काम पूर्वतसाच नेलेला नाही. आपण बघू शकता ह्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झाडे लावण्यात आलेले आहेत, परंतु काम करत असताना ह्या ठिकाणी जो गेट असतात की जो जनावरं प्राणी हे आतमध्ये येऊ नये. आपण बघू शकता बऱ्याच प्रमाणात इथं जनावरं असे फिरत असतात. मला वाटते बारा पाच आठ फूटपर्यंत केलेलं आहे, परंतु या ठिकाणी जॉईंट लावलं असल्या कारणाने त्यांना त्यावेळेस सुद्धा सांगण्यात आलं होतं की येणाऱ्या काळामध्ये पावसाळा असल्या कारणाने किंवा हवाधूम असल्याने कधीही ह्या प्रकारचं नुकसान होऊ शकते किंवा घात होऊ शकतो, म्हणून त्याला वरच्यापर्यंत कॉन्क्रीट करण्यात यावं जो जॉईंट आहे तिथपर्यंत, परंतु अद्याप त्यांनी ते केलेलं नाही. याबद्दल सुद्धा त्यांना कॉल करून त्यांना दूरध्वनीवर बोलून मी त्यांना संपर्क केला, परंतु अजूनही त्यांनी कोणत्या प्रकारचा रिस्पॉन्स त्याला दिला नाही. उद्या जर या पोल तुटला किंवा हा झुकला गेला किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याला कोणत्या प्रकारची इजा झाली ते त्याच्या जिम्मेदारी महानगरपालिका प्रशासन घेईल काय? अगर घेत नसेल तर त्यांनी ते सुद्धा सांगावं. मग एवढं मोठं काम करून आपण साबित काय करून दाखवलं हे मनपा प्रशासन आम्हाला सांगावं. तेच नव्हे, त्या ठिकाणी झाडं लावण्यात आलेलं आहे. झाडं लावण्यासाठी विद्युतची त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ह्या ठिकाणी मीटरसुद्धा, विद्युत मीटरसुद्धा लावण्यात येईल, परंतु चौदा एप्रिल झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती झाली, परंतु अद्यापही त्या ठिकाणी यांनी विद्युत मीटर अद्यापही लावलेली नाही. ज्यासाठी मी तीन खेळे म्हणून जो इंजिनियर आहे प्रकाश विभागाचे, त्यांनासुद्धा वारंवार फोन करून त्यांना सांगितलं की आपण ह्या ठिकाणी विद्युत मीटरचा आम्हाला व्यवस्था करून देण्यात यावी, परंतु त्यांनी अद्यापही कोणत्या प्रकारची.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील समता चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला सौंदर्यीकरणाला दीड वर्षाच्या वर कालावधी लागलेला आहे. अत्यंत धीम्या पद्धतीने स्मारकाच्या सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे, काही प्रमाणात झालेलं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे सुंदर सुंदर झाडे लावलेली आहेत आणि यांना पाणीसुद्धा देण्यात येत आहे. मात्र इथे अनु अजून एक असा प्रश्न निर्माण होतो की हे जे झाडे लावले आहेत त्याच्या संरक्षणाकरिता या सौंदर्यीकरणाच्या कामामध्ये दोन गेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र इथं कोणत्याही प्रकारचं असं गेट लावलेलं दिसून येत नाही. अनेकदा या स्मारक समितीच्या सचिवांनी, अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी संबंधिताकडे, महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या, मात्र त्यांच्या तक्रारीची दखल घेतलेली नाही. त्याचप्रमाणे हे जी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची छत्री आपल्याला दिसत आहे, ती सुद्धा हवेच्या झोकाने पडू शकते. त्याला कॉन्क्रिटीकरण करण्याची यांची मागणी होती, ती सुद्धा पूर्ण केलेली नाही. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की ते जे विद्युत मीटर लावणार होते ते सुद्धा लावण्यात आलेलं नाही. तरी हे लवकरात लवकर लावावं, अन्यथा या कोणत्याही जे काही दुर्घटना घडेल त्याला जबाबदार महानगरपालिका राहील, असा आदेश, असा संदेश, अशी सूचना, असे आरोप त्या स्मारक समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी केलेला आहे. मी बडनेरावरून Machhindra Bhatkar, city news, Amravati.
Badnera नवी वस्ती येथील समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरण अर्धवट राहिल्याने पुतळ्याला धोका निर्माण झाला आहे. स्मारक समितीने छत्रीच्या काँक्रिटीकरणापासून ते गेट आणि विद्युत मीटरपर्यंत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. बाबासाहेबांच्या मूर्तीचा आदर राखण्यासाठी प्रशासन काय पावले उचलते आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.